राज्यातील प्रलंबित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला मोठा दिलासा दिलाय. या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी न्यायालयाने पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली असून आता पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत निश्चित केली आहे. यापूर्वी ही मुदत एकतीस जानेवारीपर्यंत होती. ज्या जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेलेली नाहीये तिथे निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. सद्यस्थितीत बारा जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाचा पेच नसून उर्वरित वीस जिल्ह्यांबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. दरम्यान सर्व निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबत सोलापूरमधून नवीन याचिकाही दाखल झाली आहे. आता आयोग टप्प्याटप्प्याने की एकत्रित निवडणुका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये मतदारांना पैसे वाटप केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. पांढऱ्या पाकिटातून पाचशेच्या सहा नोटा अर्थात तीन हजार रुपये वाटल्याचा आरोप मनसे नेते राजू पाटील आणि आमदार रोहित पवार यांनी केलाय. संबंधित महिलांच्या हातात भाजपची पत्रकेही दिसत आहेत. विशेष म्हणजे येथे युती असूनही शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील यांनी भाजप कार्यकर्त्यांवर पैसे वाटपाचा थेट आरोप केलाय. दरम्यान भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी हे आरोप फेटाळले असून कार्यकर्त्यांना अडवून त्यांच्या खिशात पैसे कोंबल्याचा दावा केलाय. मतदानाला काही तास उरले असताना या प्रकारामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. उत्तरेकडून येणाऱ्या तीव्र शीतलहरींमुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देश गारठलाय. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात थंडीचा कडाका वाढला असून अनेक ठिकाणी किमान तापमानात मोठी घट झाली आहे. मुंबई आणि उपनगरातही हुडहुडी भरली असून गोंदिया शहरात पुन्हा एकदा नऊ पूर्णांक पाच इतकी कमी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर ब्रह्मपुरी येथे सर्वाधिक एकतीस अंश सेल्सिअस इतके कमाल तापमान नोंदवण्यात आलंय. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पहाटे दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान हिमाचल आणि काश्मीरमध्ये होत असलेल्या हिमवृष्टीमुळे थंडीचा हा जोर आठवडाभर कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. प्रशासनाने नागरिकांना, विशेषतः वृद्ध आणि बालकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन केलंय. ला निना प्रभाव संपत असल्याने हवामानात हे मोठे बदल जाणवत आहेत. रशियाकडून तेल खरेदी केल्यास पाचशे टक्के टॅरिफ लावण्याच्या धमकीनंतर आता भारत अमेरिका संबंधांबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. अमेरिकेचे नवनियुक्त राजदूत सर्जिओ गोर यांनी पदभार स्वीकारताच पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचा पुनरुच्चार केलाय. गोर यांच्या मते दोन्ही देशांमधील मैत्री विश्वासावर आधारलेली असून छोटे मोठे मतभेद चर्चेतून सुटतील. विशेष म्हणजे आगामी एक ते दोन वर्षात राष्ट्राध्यक्ष ट्रम्प भारताचा दौरा करण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. दरम्यान व्यापार करारावर तोडगा काढण्यासाठी उभय देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये उद्या मंगळवारी महत्त्वाची चर्चा होणार आहे. ऊर्जा, संरक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील सहकार्य वाढवण्यावरही दोन्ही देशांचा भर आहे. भारताच्या दौऱ्यावर असलेले जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्ज यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. अहमदाबादमध्ये सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय पतंग उत्सवात दोन्ही नेत्यांनी सहभाग घेत पतंग उडवण्याचा आनंद लुटलाय. पंतप्रधान मोदींनी या भेटीचे फोटो शेअर करत चान्सलर मर्ज यांचं स्वागत केलं. या दौऱ्यात भारत आणि जर्मनी दरम्यान व्यापार, गुंतवणूक आणि संरक्षण क्षेत्रातील सहकार्य वाढवण्यावर सविस्तर चर्चा झाली. मोदींनी जर्मन विद्यापीठांना भारतात कॅम्पस सुरू करण्याचं निमंत्रण दिलं, तर जर्मनीने भारतीयांसाठी व्हिसामुक्त सुविधेची महत्त्वाची घोषणा केली. तंत्रज्ञान, सेमीकंडक्टर आणि हवामान बदल यांसारख्या जागतिक मुद्द्यांवर दोन्ही देशांनी एकत्र काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. भारतीय रेल्वेने आज बारा जानेवारीपासून तिकीट बुकिंगच्या नियमात महत्त्वाचे बदल केले आहेत. आता आगाऊ आरक्षण कालावधीच्या पहिल्या दिवशी तिकीट बुक करण्यासाठी I R C T C खाते आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य आहे. बोगस बुकिंग आणि एजंटवर आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच रेल्वेने भाडेवाढही केली असून अंतराच्यानुसार तिकिटांच्या दरात पाच ते वीस रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. आधार card I R C T C सोबत लिंक करण्यासाठी I R C T सीच्या अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवर लॉग इन करा. माय अकाउंट विभागातील लिंक your आधार पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि नाव टाकून सेंड ओ टी पीवर क्लिक करा. मोबाईलवर आलेला ओ टी पी प्रविष्ट करून व्हेरिफिकेशन पूर्ण करा. भारतीय शेअर बाजारात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या घसरणीला अखेर सोमवारी पूर्णविराम मिळाला. सुरुवातीच्या सत्रात विक्रीचा दबाव असूनही बाजार सावरला आणि मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्स तीनशे दोन अंकांच्या वाढीसह त्र्याऐंशी हजार आठशे सत्याऐंशीवर बंद झाला. तसेच राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे सात अंकांनी वधारून पंचवीस हजार सातशे नव्वदच्या पातळीवर पोहोचला. अमेरिकेचे राजदूत सर्जिओ गोर यांनी भारत अमेरिका व्यापार कराराबाबत सकारात्मक संकेत दिल्याने गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. आज टाटा स्टील, एशियन पेंट्स आणि एस बी आय यांसारख्या शेअर्समध्ये मोठी खरेदी दिसून आली. मात्र दुसरीकडे मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये विक्री कायम राहिल्याने ते लाल निशाण्यावर बंद झाले.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी टाटा मोटर्सने आपल्या पेट्रोल, डिझेल, सीएनजी मॉडेल्सवर आकर्षक सवलती जाहीर केल्या आहेत. एकतीस जानेवारीपर्यंत लागू असलेल्या या ऑफर्समध्ये ग्राहक तब्बल पंच्याऐंशी हजार रुपयांपर्यंत बचत करू शकतात. या यादीत अल्ट्रोज मॉडेलवर सर्वाधिक पंच्याऐंशी हजार रुपयांची सूट मिळते. लोकप्रिय नेक्झॉनवर पन्नास हजार रुपये तर हॅरियर आणि सफारीवर प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपयांचा लाभ दिला जातोय. पंच आणि कर्व यांसारख्या गाड्यांवर चाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त ग्राहकांना एक्सचेंज बोनस, लॉयल्टी बोनस आणि कॉर्पोरेट सवलतीचाही फायदा घेता येईल. टाटांच्या एंट्री लेव्हल कार टियागो आणि टिगोरवरही पस्तीस हजार रुपयांपर्यंत सूट देण्यात आली आहे. ही ऑफर शहर आणि स्टॉकनुसार बदलते, त्यामुळे जवळच्या टाटा शोरूमला भेट देऊन अधिकृत माहिती घ्या. यशराज फिल्म्सच्या बहुप्रतीक्षित मर्दानी थ्री चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून राणी मुखर्जी पुन्हा एकदा शिवानी शिवाजी रॉय या निर्भय पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत पडद्यावर धडकणार आहे. या तिसऱ्या भागात शिवानीचा सामना एका अत्यंत क्रूर आणि शक्तिशाली महिला खलनायिकेशी होणार आहे, जिची भूमिका मल्लिका प्रसाद साकारते. हा चित्रपट देशातील बेपत्ता मुलींच्या गंभीर प्रश्नावर भाष्य करणारा असून यामध्ये शैतान फेम जानकी बोडीवाला देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसेल. अभिराज मीनावाला दिग्दर्शित हा चित्रपट सामाजिक वास्तवावर प्रहार करणार आहे. मानवी तस्करी आणि सिरियल रेपिस्ट नंतर आता समाजातील आणखी एका गडद सत्याचा पर्दाफाश करण्यासाठी सज्ज असलेला मर्दानी थ्री येत्या तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जगभरात प्रदर्शित होईल. न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या वनडे सामन्यात भारतीय अष्टपैलू वॉशिंग्टन सुंदर याला बरगड्यांना दुखापत झाल्यामुळे तो संपूर्ण मालिकेतून बाहेर पडलाय. पहिल्या सामन्यात गोलंदाजी करताना त्याला हा त्रास जाणवला. त्यानंतर तो क्षेत्ररक्षणासाठी मैदानात उतरला नव्हता. बीसीसीआयने सुंदरच्या जागी युवा फलंदाज आयुष बडोनी याचा संघात समावेश केलाय. बडोनी राजकोटमध्ये होणाऱ्या दुसऱ्या सामन्यापूर्वी भारतीय संघात सामील होईल. रिषभ पंत आणि तिलक वर्मानंतर सुंदर हा मालिकेतून बाहेर पडलेला तिसरा भारतीय खेळाडू ठरलाय.